तुम्ही तुमच्या घराची साफसफाई करताना कुठल्या रुटीनला फॉलो करतात किंवा एका कुठल्याही सणाला किंवा जसं दिवाळी असेल, ख्रिसमस असेल, ते सण येत आहेत मग त्याची वाट बघतायत आणि मग तुमच्या घराची क्लिनिंग करायला घेतायत याची वाट बघत असतात का दररोज तुम्ही क्लिनिंग करत असतात, यावरती तुमचं घर कसं आहे हे डिपेंड असतं. तर हा जो आहे हा सेक्शन आहे, त्या सेक्शनमध्ये मा जो आमचा दुसरा बेडरूम आहे तिथे असं कपाट लावलं आहे आणि तिथे असं काही खिळे आम्ही लावून घेतले आहेत. ऑर्गनायझेशनसाठी जरा जागा कमी पडते, त्यामुळे मग मी असं एक आपण म्हणतो ना जुगाड केला आहे. आणि मग या खिळ्यांवरती मग ओमचा हेडफोन असेल किंवा हे त्याचे बॅडमिंटनचे रॅकेट आहे ते लावून घेतले आहेत, कारण की असेच तो खेळून आल्यानंतर इकडे तिकडे ठेवून देतो आणि मग पसारा दिसतो. मग त्यासाठी एक आयडिया म्हणून मग मी असे खिळे लावून घेतले आहेत आणि मग या ठिकाणी असं बॅडमिंटनची जी बॅग आहे तिला अडकवून ठेवत असते. आता हा जो पोर्शन आहे हा बऱ्याच वेळा खूप घाण झालेला असतो आणि खूप दिवस झाले मी क्लिनिंग केलं नव्हतं, तर थोडंसं हलकंसं काळपटपणा देखील या कपाटाला आलेला आहे. आणि शिवाय बॅडमिंटनची बॅग आहे ती काळी आहे, बऱ्याच वेळा त्याची जो मागच्या जो टच सेक्शन टच होतो, सरफेस टच होतो, त्यामुळे देखील हा जो पोर्शन आहे तो काळा पडत असतो. आता या ज्या दोन बास्केट आहे मोठाल्या त्याच्यामध्ये पुन्हा ओमचे सगळे खेळणे खेळले ठेवायचे मी ठेवत असते, जो खेळतो तो दररोज ते खेळणे आहेत. काही त्याच्या लहानपणीच्या आठवणींसाठी, काही त्याच्या ज्याकडे बऱ्याच गाड्यांचं कलेक्शन आहे ते सुद्धा मी अजूनपर्यंत सांभाळून ठेवलं आहे. जवळपास दीडशे ते दोनशे जे कार आहे छोट्या मोठ्या धरून तर सगळं मी या मोठ्या आणि छोट्या बास्केटमध्ये सांभाळून ठेवलं आहे. त्यानंतर दुसरी टीप ही जी असते आपल्या क्लिनिंगची, आपण सगळं घर क्लीन करतो परंतु बऱ्याच वेळा आपण अशा प्रकारचे जे वॉल क्लॉक असतात किंवा घड्याळी असतात त्यांना क्लीन करायचं विसरतो. तर आज मी ह्याच अशाच घरातल्या सगळ्या ज्या वॉलवरती ज्या लावते त्या सगळ्या घड्याळी काढल्या आणि त्यांना पुसून काढणार आहे. बघू शकतात मागे देखील कशी धूळ जमा झालेली आहे आणि एक धुळीचा ल लेअर आपल्या या घड्याळींवरती बसतो, कारण की आपण सगळं घर स्वच्छ करतो आणि घड्याळीला स्वच्छ करण्याकडे दुर्लक्ष करत असतो. आता इथे जे आहे तुम्ही बघू शकता धूळ कसं बसली आहे आणि ती कशी कापडाला लागली आहे. आता मी थोडंसं सेक्शन चेंज करून घेते, म्हणजे घडी चेंज करते आणि मग त्यानंतर आता ह्या ज्या मऊसर जो कापड आहे त्याच्यावरती मग जे होममेड लिक्विड आहे जे दररोज क्लिनिंगसाठी वापरते त्याचे स्प्रे करून घेतला आणि मग घड्याळ जे आहे ते मागे आणि पुढे अशा दोघं बाजूंनी पुसून काढले आहे. अगदी दहा पाच दहा मिनटं तुम्हाला द्यावी लागतात, परंतु तुमचं घड्याळ अगदी लवकर स्वच्छ होतं.
त्यानंतर ज्या ठिकाणी आपण घड्याळी लावतो ती भिंतसुद्धा मी आता पुसून काढणार आहे, कारण की घड्याळीमागे ती जागा असते भिंतीवरची, त्याच्यावरसुद्धा जाळं लागतं आणि खराब होते. आणि मग त्यानंतर जेवढ्या मी घड्याळी पुसून काढल्या होत्या त्या सगळ्या मी आता इथे लावून घेणार आहे. अशा प्रकारे दोघं घड्याळी मी पुसून ती जी जागा आहे ती स्वच्छ करून त्यांना भिंतीवरती लावून घेणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही छोट्या मोठ्या टिप्स सांगणार आहे जे आपण दुर्लक्षित करतो, त्यांना स्वच्छ करायचा आळसपणा करतो, परंतु खरी धूळ त्याच वरती बसलेली असते आणि तेच गोष्टी आपल्याला स्वच्छ कराव्या लागतात. तर मी कुठल्या अशा आयडिया आहेत किंवा ट्रिक आहे ज्या फॉलो करते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करते आहे. त्यानंतर हे जे डायनिंग टेबलचा चेअर आहे त्यावरती मागे अशी जी डिझाईन आहे ती बऱ्याच वेळा तिथे धूळ बसते आणि एक धुळीचा लेअर जमा होतो. शिवाय हे जे सीट आहे ते देखील वॉटरप्रूफ आहे, हे देखील पांढऱ्या रंगाचं आहे आणि त्यामुळे बऱ्याच वेळा धूळ बसली की ते देखील खराब होतो. त्यामुळे मग मी आता चेअरला पूर्णपणे पुसून काढणार आहे. दररोज असं पुसणं शक्य होत नाही, परंतु आठवड्यातनं एक दिवस जर आपण विभागून घेतले की एक दिवस लिव्हिंग रूमला द्यायचा, एक दिवस क्ली किचनला द्यायचा, एक दिवस एका बेडरूमला, एक दिवस दुसऱ्या बेडरूमला, असं जर आपण शेड्यूल जर फॉलो करत गेलो, अगदी आठवड्यातनं नाही परंतु पंधरा दिवसातनं जरी आपण फॉलो करत गेलो आणि हलकीशी डीप क्लिनिंग करत गेलो तर तुमच्या घरामध्ये जास्त धूळ होणार नाही, घर हे स्वच्छ राहील. घर जेवढं नीटनेटकं आणि स्वच्छ राहतं तेवढं घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि घरात दररोज काम करताना मजा देखील येत असते. आता हा जो पांढऱ्या रंगाचा सीट आहे हे बऱ्याच वेळा असंच उघडं ठेवलं तर खराब होतं, धूळ बसते आणि एक काळपटपणा येतो आणि लवकर तुमच्या चेअर घाणेरड्या दिसायला लागतात. मग त्यासाठी मी काय करते, हे जे जुने आपले सोफा चेअरचे कवर आहे म्हणजे ज्या चेअरवरती मी मिळतात आपल्याला, त्यांना मी आता या सगळ्या ज्या चारी खुर्च्या आहेत त्यांच्या जे सीट आहे त्याच्यावरती टाकून घेणार आहे. त्यामुळे काय खालचं जो पांढऱ्या रंगाचं सीट आहे ते खराब होणार नाही आणि गरज पडल्यास फक्त हे कवर मी धुवून काढते आणि मग त्यांना परत यूज करत असते. तर काय होतं की असे जे कवर आहे ते तुम्ही कुणाला देऊन टाकू नका. जर त्याचा उपयोग कुठल्या दुसऱ्या गोष्टीसाठी करता येत असेल तर तुम्ही करू शकता. जसं हे जे कवर आहे चेअरचे खालचं आणि वरचं, त्याचा उपयोग मी चारी ज्या डायनिंग टेबलच्या चेअर आहे त्याच्या जे सीट आहे त्यावरती टाकून घेतले आहे. शिवाय दिसायला देखील छान दिसतं आणि तुमचं जे खुर्च्या आहेत त्या जास्त दिवस चांगल्या राहतात. त्यानंतर हे वॉश बेसिंग आहे, कॉमन बाथरूममधलं वॉश बेसिंग आहे, त्यालासुद्धा मी आता क्लिनिंग करणार आहे.
काय नाही, याच्यासाठी अगदी सोपं जे हँडवॉश आहे ते लिक्विड टाकून घेतलं आणि जुनी तारेची घासणी आहे त्याच्याने घासून काढणार आहे. आम्ही ज्या अपार्टमेंटमध्ये राहते ते थोडंसं जुनं अपार्टमेंट आहे, त्यामुळे काही गोष्टी या जुन्या पद्धतीच्या आहेत आणि खराब देखील बऱ्याच लवकर होतात. त्यामुळे मग मी त्याला मेंटेन ठेवणं, त्याला स्वच्छ ठेवणं जितकं माझ्याकडनं शक्य होतं तितका मी प्रयत्न करत असते. म्हणजे कुठच्याही प्रकारचे घाण यामध्ये राहणार नाही, व्यवस्थितपणे स्वच्छ राहील. वॉश बेसिंग घासून झाल्यानंतर मग मी एका कापडाने त्याला पुसून काढते. म्हणजे जेवढं तुम्ही कोरडं तुमचं बाथरूम, वॉश बेसिंग किंवा टॉयलेट ठेवणार तेवढं ते स्वच्छ राहतं. त्यानंतर हे जे आमचं ऑफिस रूम आहे, म्हणजेच दुसऱ्या बेडरूममधलं जे रूम आहे त्याच्यामध्ये हा एक ऑफिस सेक्शन आम्ही बनवला आहे. कारण की माझ्या मिस्टरांचे दोन दिवस वर्क फ्रॉम होम असतं, तीन दिवस ऑफिस असतं, मग दोन दिवस त्यांना इथे बसूनच व ऑफिस करावं लागतं. आणि शिवाय मला माझ्या व्हिडिओजची एडिटिंग वगैरे करायची असेल तर ते सुद्धा मी याच ठिकाणी बसून करत असते. तर लॅपटॉप क्लिनिंगसाठी मी अशा जो कलरिंग करण्याचा ब्रश आहे त्याचा वापर करते. हा फक्त हे लॅपटॉप क्लिनिंग करण्यासाठीच वापरते, कलरिंग करण्यासाठी वापरत नाही. अगदी दोन प्रकारचे ब्रश आहे. जा जाड ब्रिसलवाला ब्रश आहे ज्याच्याने मी जे खालचं कीपॅड आहे ते साफ करते आणि हा अगदी छोटासा झिरो नंबरचा जो ब्रश आहे त्याच्याने असे कॉर्नर जे आहेत लॅपटॉपचे ते क्लीन करते. कारण की लॅपटॉप वगैरे या अशा ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात त्या खूप सेन्सिटिव्ह असतात, नाजूक असतात, त्यामुळे ते अगदी व्यवस्थितपणे क्लिनिंग केलं गेलं पाहिजे, नाहीतर त्या लवकर खराब होतात. आणि शिवाय मी सध्या स्क्रीनिंगवरती मऊसर कापडच वापरते, जाडसर कापडाचा वापर करत नाही, कारण की खूप सेन्सिटिव्ह अशी स्क्रीन असते त्यामुळे. त्यानंतर ज्या वस्तू मी या टेबलावरती ठेवत असते त्याला देखील एक चांगला हात मारून घेतला, म्हणजे धूळ असेल तर ती स्वच्छ होईल. हे जे ऑर्गनायझर आहे हे ॲक्च्युली आपण किचनमध्ये किंवा ड्रेसिंग रूममध्ये वगैरे यूज करू शकतो, परंतु याचा वापर मी इथे टेबलावरती काही वस्तू ठेवण्यासाठी केले आहे. ही जी दोन पुस्तकं आहे सध्या माझा मिस्टर त्याचं रीडिंग करता आहेत, वरती किंडल वगैरे किंवा मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी ठेवलं आहे. त्याचप्रमाणे हा जो आहे हे मोबाईलचं जे हेडफोन असतो मोठा ऑफिससाठी यूज करतो ते अडकवण्यासाठी ऑर्गनायझर घेतलं आहे. आता इथे बऱ्याच वायरी आहेत, मी बऱ्याच प्रयत्न करते की या वायरींना काहीतरी करावं आणि ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करते, परंतु काय करणार, माझ्या लॅपटॉपचा एक चार्जर आहे, एक माझ्या मिस्टरांच्या लॅपटॉपचं चार्जर आहे, त्यानंतर माऊस आहे. मग ते कितीही स्वच्छ करण्याचा, किती पसारा आवरायचा प्रयत्न केला तरी त्याचा गोंधळ, वायरींचा गोंधळ हा या टेबलावरती थोडाफार होतच असतो, कितीही अवॉइड केलं तरी.
त्यानंतर मी हा जो टेबल आहे तो स्वच्छपणे पुसून काढला आणि हे जे ऑर्गनायझर आहे हे ॲक्च्युली मेकअप ऑर्गनायझर आहे. तुम्ही ड्रेसिंग टेबल की रूममध्ये वापरू शकता, परंतु याचा वापर मी मी चार्जर असेल किंवा पिना असेल किंवा एक्स्ट्राच्या पिन वगैरे असतील, वायर असतील ते ठेवण्यासाठी करत असते. म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी आहेत व्यवस्थितपणे सेग्रिगेटेड करून ऑर्गनाईज राहतात. आणि हे जे अडॅप्टर आहे हे अडॅप्टर ज्या सारखे एक एक पिन लॅपटॉपला लावण्यापेक्षा फक्त अडॅप्टरला ते तुम्ही पिन लावू शकता आणि ती जी अडॅप्टरची एकच जी पिन आहे ते तुम्ही लॅपटॉपला लावून यूज करू शकतात. म्हणजे वायरिंगचा जास्त गोंधळ होत नाही आणि जास्त पिनं तुम्हाला लॅपटॉपला लावून लावण्याची गरज राहत नाही. आज त्यानंतर हे लॅपटॉपचं स्टँड आहे आणि अशा प्रकारे जो ऑफिसचा जो सेक्शनचा टेबल आहे तो मी क्लीन करून घेतला आहे. बरेच धूळ यावरती देखील बसते, त्यामुळे आठवड्यातनं एक दिवस चेअर चेअर असेल किंवा टेबल असेल ते क्लिनिंग करून घेते. आता हे हँडल बऱ्याच वेळा चेअरचं लागतं आणि हात ठेवला की ठेवून ठेवून जरा हात दुखायला लागतात, त्यामुळे मग असे कवर मऊसर कवर लावून घेतले आहे, जेणेकरून हात जरी ठेवला तरी अगदी मऊ लागतं. आणि ही जी गादी आहे, उशी आहे ती देखील ठेवते, म्हणजे खाली देखील सिटिंगला तुम्हाला जास्त त्रास होत नाही. तर अशा प्रकारे जो ऑफिसमधला सेक्शन आहे, ऑफिस रूम आहे तो मी सेट करून घेतला आहे. ॲक्च्युली हे जे आहे कपाट आहे, ज्या ठिकाणी वरच्या बाजूला सगळ्या प्रकारची पुस्तकं ठेवली आहे, जे माझे मिस्टर बऱ्याच वेळा वाचत असतात, आणि खाली असं एक ऑफिस सेक्शन तयार करून घेतलं आहे. म्हणजे छोटीशी लायब्ररी आमच्या बेडरूममध्ये आम्ही सेट केली आहे आणि ही देखील मी आज क्लिनिंग करून घेतली आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही क्लिनिंगच्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहे त्या जर आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.